पूर्वोत्तर भारतातल्या त्रिपुरामधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे, ज्यामुळे देश हादरून गेलाय. त्रिपुरामधल्या काही शाळांमधल्या विद्यार्थ्यांमध्ये एड्सचा फैलाव झाल्याची माहिती समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. त्रिपुरा राज्य एड्स नियंत्रण सोसायटीच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं जी माहिती दिली आहे त्यानुसार त्रिपुरामध्ये एच आय व्हीमुळे सत्तेचाळीस जणांचा मृत्यू झालाय, तर अनेक जण यावर उपचार घेत आहेत. यामागचं कारणही धक्कादायक असंच आहे. काय आहे ते कारण जाणून घेणार आहोत. एकीकडे धक्कादायक आकडेवारी समोर आल्यानंतर देश हादरून गेलाय, तर त्रिपुरा सरकारनं मात्र हे वृत्त फेटाळलंय. यावर त्रिपुरा सरकारचं म्हणणंही पाहणार आहोत. पण सध्या तरी एड्स बाधित विद्यार्थ्यांची आकडेवारी आरोग्य क्षेत्रासाठी एक मोठं संकट आहे असंच दिसतंय. आधी पाहूया हा रिपोर्ट नेमका काय आहे. T S A C S म्हणजे Tripura State AIDS Control Society, म्हणजेच त्रिपुरा राज्य एड्स नियंत्रण सोसायटी. या सोसायटीच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं एक माहिती समोर आणली, ज्यातून हे सत्य बाहेर आलं की त्रिपुरातल्या विद्यार्थ्यांभोवती एड्स सारख्या आजाराचा विळखा घट्ट झालाय. एच आय व्हीच्या या आकड्यांबाबत टी एस ए सी एसच्या अधिकाऱ्यांनी जी माहिती दिली आहे त्यानुसार ते सांगतात, आम्ही आतापर्यंत आठशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी एच आय व्ही पॉझिटिव्ह म्हणून नोंदणी केली आहे. त्यामधील पाचशे बहात्तर विद्यार्थी अजूनही संसर्गग्रस्त आहेत, तर संसर्गामुळे सत्तेचाळीस जणांचा मृत्यू झालाय. अनेक विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी त्रिपुराच्या बाहेर गेलेत. धक्कादायक बाब म्हणजे दररोज एच आय व्हीचे पाच ते सात रुग्ण सापडतायत. आकडेवारीनुसार त्रिपुरामध्ये एच आय व्ही पीडित लोकांची संख्या पाच हजार सहाशे चौऱ्याहत्तर इतकी आहे. त्यात चार हजार पाचशे सत्तर पुरुष तर एक हजार एकशे तीन महिला आहेत, तर केवळ एक रुग्ण ट्रान्सजेंडर आहे. जो रिपोर्ट समोर आलाय त्यानुसार एच आय व्ही पीडित काही विद्यार्थी हे देशाच्या वेगवेगळ्या राज्यात मोठ्या विद्यापीठांमध्ये तसंच महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेत आहेत. तर सरकारनं हा रिपोर्ट फेटाळून लावत एच आय व्ही बाधितांची ही आकडेवारी खोटी आहे असं म्हटलंय. त्रिपुरा सरकारच्या म्हणण्यानुसार त्रिपुरा राज्य एड्स नियंत्रण सोसायटीनं एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव ते आतापर्यंत जी माहिती गोळा केली आहे त्यानुसार एकोणीसशे नव्याण्णव पासून आतापर्यंत आठशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांना एच आय व्हीची लागण झाली आहे, ज्यात पाचशे बहात्तर विद्यार्थी आजही जीवित आहेत, तर सत्तेचाळीस विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय. तर त्रिपुरा सरकारच्या आरोग्य मंत्रालयानं यावर जे स्पष्टीकरण दिलंय त्यानुसार जी आकडेवारी समोर आली आहे तिचा कालावधी वेगळा आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार आठशे अठ्ठावीस केसेस आणि सत्तेचाळीस मृत्यू ही आकडेवारी दोन हजार सात ते दोन हजार चोवीस दरम्यानची आहे. त्रिपुरा एड्स नियंत्रण सोसायटीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की एड्स पीडितांच्या वाढत्या संख्येचं कारण विद्यार्थ्यांचं व्यसन आहे. टी एस ए सी एसने जवळपास दोनशे वीस शाळा आणि चोवीस महाविद्यालयांमध्ये काही विद्यार्थ्यांची माहिती समोर आणली, जे विद्यार्थी इंजेक्शनच्या साहाय्यानं नशा करणारी औषधं घेतात. अशा प्रकारे नशा करणं विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतलं जातंय, हे भयंकर आहे. शिक्षण क्षेत्रासाठी भविष्यात हा मोठा धोका असल्याचंही नाकारता येत नाही. टी एस ए सी एसच्या रिपोर्टनुसार अशा प्रकारे इंजेक्शनच्या साहाय्यानं ड्रग्ज घेणारे हे विद्यार्थी खास करून श्रीमंत परिवारातले आहेत, जे आता एच आय व्ही पॉझिटिव्ह आहेत. विशेष बाब म्हणजे या कुटुंबांमध्ये आई वडील दोघेही सरकारी नोकरीत असल्याची माहिती समोर आली आहे, ज्यामुळे या मुलांचा प्रत्येक हट्ट पुरवण्यासाठी बक्कळ पैसा खर्च केला जातो, ज्यातून मुलं अशा व्यसनांच्या अधीन जात आहेत.
आकडेवारी पाहिली तर या सोसायटीनं त्रिपुरा राज्यात एकशे चौसष्ट आरोग्य संस्थांमधून मागवलेल्या माहितीनुसार ज्या विद्यार्थ्यांना एच आय व्हीची लागण झाली आहे ते श्रीमंत परिवारातले आहेत आणि त्यांना झालेली लागण ही इंजेक्शनमधून घेतलेल्या ड्रग्समुळे झाल्याचंही समोर आलंय. इंजेक्शनच्या साह्यानं नशा करणारी ही मुलं एकच सिरिंजचा वापर करत होती असं या रिपोर्टमधून समोर आलंय. ड्रग्ज घेण्यासाठी एकाच सिरिंजचा वापर अनेकांनी केल्यानं एड्सचं संक्रमण हे अधिक वेगानं झालं असण्याची शक्यता आता व्यक्त होतीये. एड्स हा जीवघेणा आजार असला तरी योग्य उपचार घेऊन त्यावर मात केली जाऊ शकते. ए आर टी म्हणजे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी हा एक प्रभावी उपचार आहे, ज्यात वेगवेगळ्या औषधांमुळे एड्सच्या विषाणूंचा शरीरात होणारा संक्रमणाचा वेग कमी करता येऊ शकतो. या थेरपीमुळे हे विषाणू शरीरात मारले जात नाहीत, पण रुग्णाला होणारा त्रास कमी केला जाऊ शकतो, ज्यामुळे रुग्णाला आणखी काही दिवस जीवन जगायला मिळू शकतात. मुळात एच आय व्हीचे विषाणू शरीर पोखरतात, ज्यामुळे इतर आजारांचे विषाणू अधिक सक्रिय होऊन रुग्णाला आणखी अशक्त बनवतात. मात्र या थेरपीमुळे विषाणूंचा हा वेग कमी केला जाऊ शकतो. त्रिपुरामध्ये समोर आलेल्या या धक्कादायक एच आय व्ही बाधित आकडेवारीमुळे देशभरात चिंता व्यक्त केली जाते. एकीकडे सरकार ही आकडेवारी मानायला तयार नाही, तर दुसरीकडे एड्स नियंत्रण सोसायटीनं दिलेला रिपोर्टही सतर्क राहण्याची सूचना देतोय. पण काही क्षणांच्या खोट्या समाधानासाठी नशेच्या आहारी गेलेली ही पिढी वाचवणं सध्या गरजेचं आहे, हेही तितकंच खरं आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.